माणूस जेव्हा स्वतःच्या आतल्या आवाजाला पटणारे काम करतो तेव्हाच तो स्वतःला प्रिय होतो. अन्यथा वाईट मार्गाने गेल्यास स्वतःच्या नजरेतूनही उतरण्याची वेळ त्याच्यावर येऊ शकते. नमस्कार मित्रांनो, एका प्रेरणादायी व नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. आपल्या आतला आवाज म्हणजे आपल्या अंतर्मनाचा आवाज. आपले मन ही एक ऊर्जा आहे व या ऊर्जेचे खाद्य हे आपले विचारच असतात व या ऊर्जेचा उपयोग आपण आपल्या विचाराद्वारेच करू शकतो. तुम्ही ज्या विचाराची कमांड आपल्या मनाला द्याल तसेच ही ऊर्जा तुमच्यासाठी काम करत असते. आपले चांगले विचारच आपल्याला चांगल्या स्थितीमध्ये नेत असतात. आपल्या मनाची शक्ती किंवा आपल्या आतला आवाज ओळखण्यासाठी एक प्रयोग आहे, तो करून पहा. थोडे डोळे मिटून शांत बसा व आपल्या वर्तमान स्थितीचे आपल्या मनामध्ये मनोमन अवलोकन करा. तुमचे वर्तमान जीवन सुखी आहे की दुःखी आहे हे आपल्या मनाला प्रश्न विचारून बघून पहा. एकतर तुम्ही तुमच्या वर्तमान स्थितीबद्दल समाधानी असाल किंवा असमाधानी असाल. तुमचे सध्याचे जीवन एकतर चांगले असेल किंवा वाईट असेल. आता ही आपली सध्याची स्थिती कशामुळे आली असेल याचा मनोमन विचार करा. याचे उत्तर किंवा याचे मूळ तुम्हाला तुमच्या विचारातच सापडेल. जर तुमची वर्तमान स्थिती चांगली असेल व तुम्ही सुखी असाल तर नक्कीच तुमचे विचार हे सकारात्मक असलेच पाहिजे. जर तुमचे सध्याचे जीवन हे दुःखी असेल किंवा समाधानकारक नसेल तर तुम्हाला याचा शोध घेण्याची गरजच नाही, कारण नक्कीच तुम्ही नकारात्मक विचारांच्या जाळात अडकलेले असाल. हीच तर विचारांची शक्ती आहे. आपल्या दुःखाचे किंवा सुखाचे मूळ हे आपले विचारच असतात. म्हणून नेहमी आपल्या मनाला सकारात्मक विचारांचेच खाद्य दिले पाहिजे. सकारात्मक विचार म्हणजेच सकस विचार, पौष्टिक विचार. आपले विचार नकारात्मक असतील तर आपण जाणीवपूर्वक आपल्या मनाला नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे नेण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे व यासाठी आपण नेहमी सकारात्मक विचार आपल्या मनाला दिले पाहिजे. जर आपण असे करू शकलो तर आपण नक्कीच सुखी व आनंदी जीवन जगू शकतो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया जरूर द्या. चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत लवकरच भेटू. तोपर्यंत नमस्कार.